जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार यांच्यातर्फे 19 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत संप कामबंद आंदोलन. आरोग्य सेवेच्या आघाडीवर तब्बल दोन दशके लढा देणारे राष्ट्रीय आरोग्य अभियान (एनएचएम) अंतर्गत अधिकारी व कर्मचारी आजही कंत्राटी बेड्या घालून काम करत आहेत. 14 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार 10 वर्षापेक्षा अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांचे 69 संवर्गातील नियमित समायोजन तात्काळ व्हावे या मागणीसाठी या कर्मचाऱ्यांनी 19 ऑगस्ट 2025 पासून नंदुरबार जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन उभारण्याचा बिगुल वाजवला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार नमन गोयल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर नंदुरबार जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्य सेवा ठप्प होईल आणि संघर्ष उग्र स्वरूप धारण करेल असा इशारा एनएचएम कर्मचारी यांनी दिला आहे. 2022 मध्ये उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने 10 वर्षाहून अधिक सेवा असलेल्या एनएचएम कर्मचाऱ्यांना त्यांचा समकक्ष पदानुसार व ज्यांचे समकक्ष नसल्यास शैक्षणिक पात्रतेनुसार थेट शासन सेवेत समायोजनाचे आदेश दिले. आदेशानंतर राज्यभर 37 दिवसाचे संप झाले. शेवटी 14 मार्च 2024 रोजी शासनाने 30% मंजूर पदावर समायोजनाचा निर्णय घेतला, पण सव्वा वर्ष उलटूनही तो कागदावरच आहे. कोरोना काळात जीव धोक्यात घालून सेवा दिली, शासनाने टाळ्या वाजविल्या, पण हक्काच्या मागण्या मात्र पायदळी तुडविल्या गेल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतलेला निर्णय आजही हवेतच आहे. पुरे झाले आता, हक्क मिळेपर्यंत काम बंदच राहील असा पवित्रा एनएचएम अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ महाराष्ट्र राज्य यांच्या 18 संघटनांनी घेतला आहे. जिल्हा समन्वयक धीरज गावित, मनोहर धिवरे, लक्ष्मी माळी, मनोज चौधरी, डॉक्टर योगेंद्र पाडवी, डॉक्टर गौरव सोनवणे, शिरीष भोजगुडे, डॉक्टर वर्षा सुळे, दिनेश वानखेडे, बाळासाहेब राऊत, श्रीमती शकुंतला ब्राह्मणे, श्रीमती जसुबाई पावरा, भावेश पाटील, निलेश शर्मा, गोपाल बुनकर, ॲडव्होकेट गीतांजली पाडवी आदी पदाधिकारी यामध्ये आघाडीवर आहेत. 19 ऑगस्टच्या बेमुदत संघर्षापूर्वी 14 दिवसांचा प्रतिकात्मक कृती आराखडा राबविण्यात आला होता. काळ्या फिती, आमदार खासदारांना निवेदने, रिपोर्टिंग बंद अशा टप्प्याटप्प्याच्या लढाईद्वारे शासनावर दबाव निर्माण केला गेला. राज्यभर जिल्हा निहाय निवेदने देऊन संघर्षाची तयारी पूर्ण केलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांचा 20 मुख्य मागण्या: 10 वर्षे पूर्ण झालेल्या कर्मचारी यांचे 100% समायोजन व प्रत्येक वर्षी 30% प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग, नगरविकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये करणे. परफॉर्मन्स रिपोर्टनुसार आउटस्टँडिंग 04%, एक्सलंट 04%, गुड 02%, मानधनवाढ न करता सरसकट दरवर्षी 8% व एकवेळची बाब म्हणून सन 2025 ते 26 मध्ये 10% प्रमाणे वार्षिक वाढ करावी. 3 वर्ष व 5 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांना लॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा. ईपीएफ व ग्रॅज्युटी योजना 15,500 त्यापेक्षा जास्त मानधन असणा या सर्व कंत्राटी कर्मचारी यांना लागू करावी. कर्मचारी यांना विमा संरक्षण अपघाती मृत्यूकरिता 50 लक्ष, अपंगत्वकरिता 25 लक्ष, औषधोपचार करिता 2 ते 5 लक्ष प्रमाणे लागू करावे. 14 मार्च 2024 पासून मृत्यू झालेल्या कर्मचारी यांना राज्य वेलफेअर फंडातून 50 लक्ष रुपये तात्काळ मदत जाहीर करावी. वेतन सुसूत्रीकरण 2016 ते 17 पूर्वी कार्यरत असलेले व 2017च्या नंतर नियुक्त झालेले कर्मचारी यांच्या मानधनातील तफावत दूर करावी. नवीन वेतन सुसूत्रीकरण धोरण करण्यात यावे. समुदाय आरोग्य अधिकारी यांचे एकत्रित मानधन 40,000 रुपये करावे व लॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत उपकेंद्राच्या प्रस्तावित आकृतीबंधामध्ये कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी असे प्रस्तावित केले आहे, त्याऐवजी नियमित समुदाय आरोग्य अधिकारी असे प्रस्तावित करावे. ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 मधील आंदोलनात ज्या कर्मचारी यांचेवर पोलीस केस दाखल झालेल्या आहेत त्या रद्द करण्यात याव्यात. राष्ट्रीय आयुष मिशन, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, HBT आपला दवाखाना व 15वा वित्त आयोग नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र इंजिनियर विद्युत अंतर्गत या विभागातील सर्व कर्मचारी यांचे NHM मध्ये रिक्त जागी दि. 14 मार्च 2024 शासन निर्णयाप्रमाणे समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात यावा. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या सेवा कालावधी 6 वर्षे पूर्ण झालेनंतर कंत्राटी सेवा नियमित करण्याचा निर्णय सर्वांना लागू करणे. कर्मचारी मूल्यांकन अहवाल not satisfactory असल्यास नैसर्गिक न्यायाच्या नियमानुसार सदर कर्मचाऱ्यास स्वतःची बाजू मांडण्याची संधी उपलब्ध करून देणेबाबत परिपत्रक जारी करावे. क्षेत्रभेटी असणा या कर्मचारी यांना फेस रिकग्नायझेशन व बायोमेट्रिक हजेरीमध्ये सूट द्यावी. समुदाय आरोग्य अधिकारी बदली धोरणाप्रमाणे जिल्हा व आंतरजिल्हा बदली एकवेळची बाब म्हणून सर्व NHM कर्मचारी यांना विनंतीप्रमाणे बदली धोरण लागू करावे. कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांना अतिदुर्गम भागात काम करणा या हार्डशिप अलाउन्स व नक्षलग्रस्त भागाप्रमाणे सर्व भत्ते कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना लागू करावे. पे प्रोटेक्शन नियमनुसार मानधन संरक्षित करावे. जुन्या कर्मचारी यांची नवीन ठिकाणी नियुक्ती झाल्यास लागू करावे. नागपूर, गोंदिया व जालना जिल्ह्यातील सपोर्ट स्टाफ समायोजन नियुक्ती आदेशाची अंमलबजावणी करावी. त्यांना तातडीने रिक्त पदावर हजर करून घ्यावे. कंत्राटी आयुष वैद्यकीय अधिकारी बॅम्स, BIHMS, bums यांना वैद्यकीय अधिकारी गट ब या पदावर PHC, RH, SDH व DH येथे तातडीने समायोजन करावे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांचे समकक्ष पद व समान शैक्षणिक पद समायोजनास नसेल तर या कर्मचारी यांच्या सेवा समायोजनासाठी वित्त विभागाचा शासन निर्णय 15 जुलै 2025 नुसार आकृतीबंधमध्ये नवीन पद निर्माण करावे. समायोजन प्रमुख मागणीचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा व वरील 19 मागण्याच्या अनुषंगाने शासनस्तरावर तातडीने निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार तर्फे आज 19 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व अधिकारी कर्मचारी कामबंद आंदोलन सुरू केलेले आहे. आम्ही 2024मध्ये 37 दिवस कामबंद आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनाकडनं शासन निर्णय प्राप्त झाला 14 मार्च 2024 रोजी की 10 वर्ष वरील जेवढे कर्मचारी आहेत, त्यांना ज्यांची 10 वर्ष सेवा झाली आहे त्यांना शासन सेवेत समायोजन करण्यात येईल असा शासन निर्णय पारित करण्यात आला. आजच्या तारखेला 16 महिन्याच्या वरती कालावधी उलटून गेल्यावरही शासनाने तसेच प्रशासनाने त्या शासन निर्णयावर कोणतीही कारवाई केलेली नाही. एकंदरीत 14,000 कर्मचारी आमचे 10 वर्षावरील सेवा झालेले आहेत, परंतु शासन प्रशासन यावर कोणतीही कारवाई करत नाही. वारंवार आम्ही त्याविषयी पाठपुरावा करत आहोत. त्यामुळे शासनाने आमच्या भविष्याविषयी, आमच्या फायद्याविषयी कोणत्याही गोष्टींचा विचार करीत नाही हे आम्हाला दिसून आलं आहे. म्हणून एकूण आमची प्रमुख मागणी आमचं समावेशन करणं, त्यासोबतच इतर आमच्या 17 मागण्या आहेत, जसे की आम्हाला समान काम समान वेतन ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष झालेली नाहीत त्यांना लागू करणे, EPF insurance तसेच HRA आणि इतर बाबी या आम्हाला लागू करणे आणि ज्या नियमित सेवा आणि नियमित कर्मचाऱ्यांच्या सेवा दिल्या जातात शासनाकडनं त्या आम्हाला मिळाव्यात. या आमच्या एकूण 18 मागण्याकरता आम्ही आजपासून कामबंद आंदोलन केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तर मागच्या वेळेस आम्ही 37 दिवस आंदोलन केलं होतं, परंतु आता आमची 100 दिवस ही आंदोलन करण्याची मनस्थिती आम्ही तयार केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन हे बंदच राहील. आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 1183 कर्मचारी आजपासून कामबंद आंदोलनमध्ये सहभागी आहेत.